रामकृष्ण हरी मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर काल वैभवदादांची कमेंट होती, त्यांनी सांगितलं माऊलीचा अभंग म्हणा. चला तर ऐकूया आम्हा दोघांच्या आवाजामध्ये.
ज्ञानदेव गुरु ज्ञानदेव तारू, ज्ञानदेव गुरु ज्ञानदेव तारू.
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 उतरी पैल पारू ज्ञानदेवे, उतल पैल पारू ज्ञानदेवे.
ज्ञानदेव माता ज्ञानदेव पिता, ज्ञानदेव माता ज्ञानदेव पिता, ज्ञानदेव माता ज्ञानदेव पिता,
ज्ञानदेव माता.
ज्ञानदेव पिता.